राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शासकीय इतमामात आर आर पाटलांना अखेरचा निरोप. आज महाशिवरात्री निमित्त काळेश्वर मंदिरासह सर्व महादेव मंदिरात लागल्या भक्तांच्या रांगा. एकोणतीस बोगस डॉक्टरांवर कारवाई करावी, देगलूरकरांची मागणी. सगरोळी फाटा ते आदमपूर रस्त्याच्या कामासाठी शिवसेनेचे लाक्षणिक उपोषण. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे बावीस रोजी अधिवेशन. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक स्वच्छ प्रतिमेचा नेता अनंतात विलीन झाला. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते आर आर पाटील यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलगा रोहित, कन्या स्मिता आणि सुप्रिया यांनी आबांना मुखाग्नी दिली. आर आर पाटील यांच्या मूळ गावी म्हणजे अंजनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अतिशय शोकाकुल आणि भारावलेल्या वातावरणात आर आर पाटील यांना निरोप देण्यात आला. आबांना अलविदा करताना अंजनीवासियांना अश्रू अनावर झाले. भावनाविवश होऊन ग्रामस्थांनी आर आर पाटील अमर रहे, परत या परत या अशा घोषणा दिल्या. आबांना निरोप देण्यासाठी विविध राजकीय नेते अंजनीत दाखल झाले होते. राष्ट्रवादीचे शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, जयंत पाटील, दिलीप वळसे यांच्यासह ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, पृथ्वीराज चव्हाण तसेच लाखो सांगलीकरांनी अंजनीत अंत्ययात्रेत हजेरी लावली. राजकारणातील स्वच्छ प्रतिमा असणारे आबांना सर्वांनी शोकाकुल वातावरणात श्रद्धांजली दिली. आर आर पाटील गृहमंत्री असताना त्यांना येणं जाणं सोपं व्हावं म्हणून हेलिपॅड गावात उभारण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांचा आज अंत्यविधी पार पडला. देगलूर तालुक्यात एकोणतीस बोगस डॉक्टर आहेत. त्यांच्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या आदेशाने नांदेड जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांच्या विरोधात प्रशासनाने मोहीम सुरू केली असून देगलूर तालुक्यात एकोणतीस बोगस डॉक्टरांची नोंद झाली आहे, परंतु कारवाई गुलदस्त्यातच आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांवर केव्हा कारवाई होणार आहे असा प्रश्न सामान्य लोकांना पडला आहे. एवढेच नाही तर देगलूर तालुक्याच्या जवळ तेलंगणा, कर्नाटक प्रांत आहे. तिकडूनही बोगस डॉक्टर देगलूर येथे येतात. घरोघरी खेडोपाड्यात दवाखाना घेऊन फिरतात व लोकांच्या जीवाशी खेळून रुपये घेऊन जातात. त्या अनधिकृत वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टरांवर त्वरित कारवाई करा अशी मागणी देगलूर नागरिकातून होत आहे.
बिलोली तालुक्यातील सगरोळी फाटा ते आदमपूर या मार्गावरील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याने दुचाकी वाहन चालवणे सुद्धा अवघड झाले आहे. सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी तालुका शिवसेनेच्या वतीने बिलोली तहसील समोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. सदर रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग बिलोली यांच्या अधिकारातील आहे. या रस्त्याचे रात्रंदिवस रेतीच्या ओव्हरलोडिंग वाहनांची ये-जा असते. सगरोळी फाटा ते आदमपूर या बावीस किलोमीटरचा प्रवास करायचा झाल्यास एक तास लागतो. यावरून या रस्त्याची काय अवस्था असेल ते समजते. हा रस्ता दुरुस्ती करावा म्हणून पंधरा दिवस अगोदर शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते, परंतु सेनेच्या निवेदनास केराची टोपली दाखवली. यामुळे या तालुक्यात सेनेचे आमदार असताना कार्यकर्त्यांना उपोषण करावे लागते अशी चर्चा होत आहे. सदर उपोषणार्थी असून त्यांनी पुढे आंदोलन तीव्र करणार असल्याचा इशारा दिला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे राज्यस्तरीय अधिवेशन दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी येथील शासकीय तंत्रनिकेतनच्या मैदानावर होणार आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन इतिहासाचार्य ॲडव्होकेट अनंतराव दरवटकर यांच्या हस्ते होणार असून बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन होईल. अधिवेशनाला राजरत्न आंबेडकर, न्यायाधीश S S Sabne, doctor P N Gawali, Jarra Kazi, Ankush More, Santukrao Hambarde, प्राध्यापक राजशेखर कुंभार, बाळासाहेब माळी, प्राध्यापक विजय पवार, यासीन अली, आर पी चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे. या निमित्ताने विविध विषयावर प्राध्यापक संजीव पोखरे, मनोज सावळे, सय्यद जुबेद अली यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. महाशिवरात्री ही माघ महिन्यातील चतुर्दशीला अमावस्येच्या एक दिवस आधी साजरी केली जाते. महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असून हिंदू संस्कृतीत फाल्गुन महिन्याच्या कृष्ण त्रयोदशीला हे पर्व असते. महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकराने रौद्ररूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र असे म्हणतात. सूर्य याच महिन्यात उत्तरायणाचा प्रवास प्रारंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र आवडती तिथी आहे. याच दिनी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. याच पार्श्वभूमीवर आज शहरातील सर्व शिवमंदिरात पूजा अर्चना करण्यात आली. आज पहाटेपासूनच शिवमंदिरामध्ये शिवभक्तांची गर्दी होती. शहरातील जवळच असलेल्या प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या काळेश्वर मंदिरात आज मोठी भाविकांची गर्दी होती. काळेश्वर येथील शिवाचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून भक्तांनी हजेरी लावली होती. काळेश्वरची महाशिवयात्रा हर हर महादेव या गजरात भक्तांनी साजरी केली. या यात्रेच्या सुरक्षतेसाठी पोलीस बंदोबस्त केला होता. सोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. महाशिवरात्री निमित्त शिवांचे दर्शन वृद्धापासून ते लहान बालकांनी घेतले. हर हर महादेव असा गजर संपूर्ण यात्रेत जुंपला. तसेच चैतन्य नगर, गंगनबीड, विष्णुनगर येथील शिवमंदिर, चिखलवाडी कॉर्नर येथील शिवमंदिर येथेही मोठी गर्दी पाहावयास मिळाली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शासकीय इतमामात आर आर पाटलांना अखेरचा निरोप. आज महाशिवरात्री निमित्त काळेश्वर मंदिरासह सर्व महादेव मंदिरात लागल्या भक्तांच्या रांगा. एकोणतीस बोगस डॉक्टरांवर कारवाई करावी, देगलूरकरांची मागणी. सगरोळी फाटा ते आदमपूर रस्त्याच्या कामासाठी शिवसेनेचे लाक्षणिक उपोषण. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे बावीस रोजी अधिवेशन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.